गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीपर्यंत कोणत्याही दिवशी ज्या दिवशी तुम्हाला जमेल त्या दिवशी आपल्याला एक उंबराचं पान घरी घेऊन यायचं आहे आणि आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी एक उपाय हा करायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील बऱ्याचशा अडचणी कमी होतील. तुमचे जर कर्ज असेल तर त्या कर्जातून तुमची मुक्तता होईल, तुम्हाला संतान सुख मिळेल, तसेच तुमच्या आर्थिक समस्या, शारीरिक समस्या किंवा मानसिक समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा कमी व्हायला मदत होईल. आता दत्त जयंती जी आहे तर ती सव्वीस डिसेंबरला आहे आणि दत्त जयंती ही मार्गशीर्ष पौर्णिमेला येत असते. दत्तगुरूंचा जन्मदिवस म्हणून ही दत्त जयंती साजरी केली जाते. आता आपण थोडक्यात माहिती ही दत्तगुरूंबद्दल बघूया आणि यानंतर आपण या उंबराच्या पानाचा उपाय कसा करणार आहोत तर हे पाहणार आहोत. दत्त म्हणजे निर्गुणाची अनुभूती, दत्त म्हणजे आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत, तर अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे तर असा दत्त. दत्त हे केवळ विष्णूंचे अंश नसून ब्रह्मा, विष्णू, महेश तर या तिघांचेही अंश हे दत्तगुरूंमध्ये आहेत. दत्तात्रेय हा जो शब्द आहे तर त्यातील दत्त म्हणजे काय तर हे आपण अगोदर पाहिलं आणि त्रेय म्हणजे काय, अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. श्री दत्त हे अत्री ऋषी आणि माता अनुसया तर यांचे पुत्र आहेत, तसेच ते विष्णूंचा सहावा अवतार आहेत. आणि दत्त जयंतीचे विशेष महत्त्व म्हणजे या दिवशी पृथ्वी तलावरती नेहमीच्या तुलनेमध्ये एक हजार पट जास्त हे दत्ततत्व कार्यरत असते. या दिवशी आपण दत्तगुरूंची मनोभावे उपासना केली तर आपल्याला दत्ततत्वाचा अधिकाधिक लाभ हा मिळत असतो. दत्त जयंतीच्या अगोदर सात दिवस हे गुरुचरित्राचे पारायण केले जाते. हे पारायण सामूहिक केले जाते किंवा घरोघरी सुद्धा केले जाते. आणि या सप्ताहाला म्हणजे या सात दिवसांना एकत्रित गुरुचरित्र सप्ताह असं सुद्धा म्हटलं जातं. दत्तगुरूंनी पृथ्वीला गुरु केले, पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि सहिष्णू असावे तर अशी शिकवण त्यांनी घेतली. त्याप्रमाणेच त्यांनी अग्नीला गुरु करून हा देह क्षणभंगूर आहे तर ही सुद्धा शिकवण अग्नीकडून घेतली. अशा प्रकारे दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले. यामध्ये पृथ्वी, अग्नी, पाणी, वायू, आकाश, सूर्य, चंद्र, समुद्र, अजगर, कपोत, पतंग, मधमाशी, हत्ती, भ्रमर, मृग, मत्स्य, पिंगळा, वैश्य, टिटवी, बालक, कंकण, शरकर्ता, सर्प, कोळी, पेशकर तर हे आहेत. आता दत्तांच्या पाठीमागे आपण पाहतो की औदुंबर वृक्ष आहे, कारण या वृक्षामध्ये दत्ततत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणात असते आणि या औदुंबर वृक्षाचेच म्हणजे उंबराच्या झाडाचे एक पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे.
औदुंबर वृक्षामध्ये दत्तगुरूंचा निवास आहे, त्यामुळे तुम्ही या वृक्षाची पूजा जर केली तर आपल्याला दत्तगुरूंचे आशीर्वाद हे प्राप्त होत असतात. आता तुम्हाला काय करायचं आहे, उंबराचं पान आणण्या अगोदर तुम्हाला स्वतःचा हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत, चांगले वस्त्र परिधान करायचे आहेत आणि उंबराचं एक पान तोडून आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला उंबराच्या झाडाची एक काडीसुद्धा आणायची आहे. आणि हे जे पान आहे तर ते आणताना किंवा तोडताना त्या पानाला अळी लागलेली नसावं किंवा छिद्र पडलेलं असं पान आणू नये. जे पान हिरवेगार आहे, कुठेही ज्या पानाला छिद्र नाही तर असे पान देठासह आपल्याला तोडायचं आहे आणि ते घरी आणायचं आहे. घरी आणताना हे पान कोणाशीही बोलू नका आणि मनामध्ये तुम्ही श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त तर असं म्हणत हे पान घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यावर हे पान तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून या पाण्याने हे पान आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे, स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर तुपाचा एक दिवा हा सुद्धा लावायचा आहे. ऑलरेडी जर तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित असेल तर तुम्हाला दुसरा दिवा लावण्याची गरज नाही. आणि एक तुपाचा दिवा लावताना यामध्ये फुलवात घाला किंवा जोडवात घालायची आहे. हा दिवा ठेवताना आसनावरती ठेवायचा आहे, म्हणजे दिव्याच्या खाली छोटंसं आसन ठेवा किंवा तुम्ही थोड्याशा फुलांच्या पाकळ्या किंवा थोडेसे तांदूळ ठेवा, परंतु दिवा हा नेहमी आसनावरती ठेवायचा असतो. तो डायरेक्ट कधीच आपण देवघरामध्ये जे कापड आहे तर त्या कापड्यावरती ठेवू नका. तुम्ही एक प्लेट घेऊन त्या प्लेटमध्ये जरी दिवा ठेवला तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला आसनावरती बसल्यानंतर या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून दिव्याची पूजा करायची आहे. आणि हा जो उपाय करणार आहोत तर आपल्याला अग्निदेवतेच्या साक्षीने हा उपाय करायचा आहे. दत्त जयंतीपर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता, दिवसभरात कधीही करू शकता. फक्त तुम्हाला दिवसभरात म्हणजे अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्त जो आपण म्हणतो त्या ब्रह्ममुहूर्तापासून चार वाजेपर्यंत हा उपाय करू शकतो. फक्त दुपारची बारा ते साडेबाराची वेळ आहे तर ही सोडायची आहे, कारण ही वेळ ही दत्तगुरूंची भिक्षा मागण्याची वेळ असते. आता एक तामण घ्यायचं आहे, त्या तामणामध्ये हे जे तुम्ही स्वच्छ केलेलं पान आहे ते ठेवायचं आहे. त्या पानाचा देठ हा देवाकडे येईल तर अशा पद्धतीने ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. या हळदीमध्ये तुम्हाला कच्चं दूध घालायचं आहे, कच्चं दूधच घालायचं आहे, तापवलेलं दूध आपल्याला वापरायचं नाही आणि पाणीही घालायचं नाही. आणि तुम्ही जी उंबराची काडी घेऊन आलेला आहात तर या काडीचा वापर करून आपल्याला या उंबराच्या पानावरती तुमची इच्छा थोडक्यात लिहायची आहे. जसं की तुम्हाला जर काही शारीरिक प्रॉब्लेम असतील तर तुम्ही आरोग्य लिहा. तुमच्या घरामध्ये पैशाच्या अडचणी असतील, आर्थिक समस्या असतील, पैसा टिकत नसेल, पैसा येत नसेल तर तुम्ही पैसा लिहा किंवा धन लिहू शकता, संपत्ती लिहू शकता. तुम्हाला जर संतती सुख नसेल, मुलं ऐकत नसेल तर तुम्ही संतती, तर अशी थोडक्यात तुमची जी पण इच्छा आहे तर ती इच्छा लिहायची आहे. तुम्हाला मानसिक समाधान हवं असेल तर मानसिक शांतता असं लिहा आणि यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळेला गुरुमंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळेला श्री स्वामी समर्थ आणि एकशे आठ वेळेला दत्तगुरूंचा मंत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा तर असं म्हणा किंवा दत्तात्रेयाय नमः असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे एकशे आठ वेळेला श्री स्वामी समर्थ, एकशे आठ वेळेला दत्तगुरूंच्या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती दत्तगुरूंना सांगायची आहे. ती इच्छा त्यांनी पूर्ण करावी, त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती राहावा यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि हे जे पान आहे तर एक लाल कापड घ्यायचं आहे, ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल किंवा दत्तगुरूंची मूर्ती असेल तर दत्तगुरूंच्या मूर्तीच्या डाव्या बाजूला ठेवायचं आहे आणि दत्तगुरूंची मूर्ती नसेल तर स्वामीच्या मूर्तीच्या किंवा फोटोच्या डाव्या बाजूला हे कापड ठेवायचं आहे, त्यावरती हे पान ठेवायचं आहे. वीस पंचवीस मिनिटं हे पान तिथेच असू द्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला हे पान ठेवल्यानंतर या पानाला आपल्याला धूप दीपाने निरंजनाने ओवाळायचं आहे, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर वीस पंचवीस मिनिटांनी हे जे पान आहे तर त्या लाल कपड आपण जे अंतरलेलं आहे त्यामध्ये बांधायचं आहे, म्हणजे गुंडाळायचं आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्ही हे पान तोडलेलं आहे म्हणजे ज्या झाडाचं हे पान तोडलेलं आहे तर त्या ठिकाणी जायचं आहे, त्या झाडाला नमस्कार करायचा आहे. तेथे गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला दत्तात्रेयाय नमः तर असं म्हणायचं आहे आणि हे जे पान आहे त्या कपड्यासह त्या झाडाच्या तेथे तुम्हाला थोडासा खड्डा काढायचा आहे झाडाच्या खाली मुळाच्या तेथे आणि आपल्याला हे जे आहे पान ते कपड्यासह त्या ठिकाणी पुरायचं आहे आणि तुमची जी इच्छा आहे तर ती इच्छा पुन्हा बोलून दाखवायची आहे आणि दत्तगुरूंकडे आपल्याला ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच आपल्याला या उंबराच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा यासुद्धा घालायच्या आहेत. आता या जी ज्या दिवशी तुम्ही हे पान घरी आणणार आहात तर याच दिवशी आपल्याला हे रिटर्न त्या झाडाखाली नेऊन ठेवायचं आहे, ही काळजी घ्यायची आहे. दत्त जयंतीपर्यंत कधीही कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त श्रद्धेने मनापासून आणि निष्ठा ठेवून हा उपाय करायचा आहे. नक्कीच तुम्हाला दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होईल.